वीराच्या ही माती पावन झाली. शूर मावळा अभिमानाने, शूर मावळा अभिमानाने नमतो ज्याच्या चरणी, असा धुरंधर जाणता राजा दुसरा नाही कोणी, दुसरा नाही कोणी. आम्ही जिजाऊ, वेरूळच्या भोसले घराण्याची सून, लखुजी जाधवांची मुलगी आणि मातृत्वाचा मानदंड गौरव ज्याने निर्माण केला अशा शिवबांची आई. एक काळ असा होता की मराठी मुलखाचं अवघे सैन्य पारतंत्र्यामध्ये चाचपडत पडलं होतं, शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. आणि अशाच काळात सिंदखेडच्या म्हाळसाराणी आणि लखोजी जाधवांच्या घरी आम्ही जन्मास आलो. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. आमच्या बाळपणी सर्वत्र सरदारांची वर्दळे, युद्धाचे डावपेच, सल्लामसलती, जनतेची गाराणी हेच सगळं असायचं आणि यातच आमचं बालपण गेलं. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण सातशेच्या वर मुलींची आम्ही फौज तयार केली होती. सकाळी सकाळी आम्ही जेव्हा रपेट मारण्यात जायचो, जेव्हा गावा गावाकुसातील काही बायका, काही लोक, काही आम्हास नावही ठेवायच्या आणि काही आमचं कौतुकही करायचे. पण आम्ही निश्चय केला होता की स्वतः समवेत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. आमच्या मातोश्रींच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. महाभारत, रामायण या समवेत आम्ही कुराण आणि बायबलही वाचलं आणि ते समजूनही घेतलं. आणि या सगळ्यानंतर आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की धर्म म्हणजे काय? या परकीयांची चाकरी आम्ही का करावी? झुंजे तर झुंजणार आम्ही, मरणार आम्ही, मारणार आम्ही आणि मिजाज दाखवणार हा आदिलशाह बादशाह. शी, हे कसलं पारतंत्र्यातलं मोरदाट जगणं. आणि हे सगळं बघून आम्ही आमच्या पिताश्रींना प्रश्न केला की पिताश्री, झुंजे तर झुंजणार आम्ही, मारणार आम्ही, पण परकीयांची चाकरी आम्ही काय करावी? या स्वराज्याला जाग का येत नाही? ही रयत पेटून का उठत नाही? आणि आमचे पिताश्री आम्हा शांतपणे म्हणाले, जिजा राणी, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात, जगण्याचं स्फुरण देतो तो हा स्वातंत्र्याचा सूर्य. पण हा सूर्य असा सहजासहजी वर येत नाही. यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो, मनगटामध्ये बळ एकवटून तलवारीचे वार करावे लागतात, या मोरदाड जनतेला जागं करावं लागतं आणि त्यांच्या हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात आणि तेव्हा कुठे उभं राहतं ते स्वराज्य. आमच्या पिताश्रींचे हे खडे बोल आम्ही ऐकत होतो आणि त्याप्रमाणे आमची पुढची वाटचाल चालू होती. कालांतराने आमचं आणि शहाजीराजेंचा विवाह झाला. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होत होती, आमच्या पोटात अंकुर वाढत होता, आम्हास विलक्षण डोहाळी लागले होते, आमच्या पोटात शिवबा होता. एकदा लक्ष्मीबाईंनी आम्हाला अपूर्वाईंनी विचारलं, जिजाराणी डोहाळे लागलेत का हो कसले, काही खावंसं वाटतंय का? अम्मास हसू आलं, अम्मास हसू आलं, कारण स्वराज्य संस्थापक जिच्या पोटात वाढतोय, जिच्या उदरात वाढतोय, तिला खाण्यापिण्याचे डोहाळे लागूच शकत नाही, कसे लागणार? आम्ही लक्ष्मीबाईंना म्हणालो, काही वाटत नाही हो आम्हाला, आम्हाला असं वाटतंय हातामध्ये तळपती तलवार घ्यावी, उंच घोड्यावरती चढावं, उंच कड्यावरती चढून खालची माळवतं बघावी.
शत्रूचं निर्दालन करावं आणि या सज्जन रयतेचं आम्ही रक्षण करावं. ही सगळी नांदी होती शिवबांच्या जन्माची. हे गर्भसंस्कार, हे बाळकडू आम्ही गर्भात असल्यापासून त्यांना देत होतो. अनेक वादळं पचवली आहे त्या जिजाराणीनं, अनेक वादळं पेलवली. संभाजी आमचे थोरले चिरंजीव, संभाजींचा सहवास आम्हाला फार काळ लाभलाच नाही. जेव्हा आमचा संभाजी गेला, युद्धामध्ये मारला गेला, तेव्हा सुद्धा आम्हाला त्याला शेवटचंही बघता आलं नव्हतं. पण उभं राहावं लागलं आम्हाला, कारण आम्हाला शिवबा घडवायचा होता. स्वातंत्र्याची ज्योत कुठेतरी पेटत होती आणि ती आम्हास माळवू द्यायची नव्हती. अगदी स्वतःला संपू पाहणाऱ्या शिवबाला सुद्धा आम्हाला जागं करावं लागलं होतं. जिजा जिजाराणी शूर होती, जिजाराणी आई होती, भीती तिच्याही मनात होती. आमचा शिवबा जेव्हा लढाईला जायचा तेव्हा आई म्हणून आमचं काळीज तीळ तीळ तुटायचं, भीती वाटायची. पण आम्ही ती भीती आमच्या शिवबांसमोर कधीही दाखवली नाही. आमचा खंबीरपणा, आमचा कणखरपणा तोच नेहमी आमच्या शिवबांसमोर दाखवला. मला आठवतोय तो पन्हाळगडाचा प्रसंग. पन्हाळगडाचा प्रसंग आणि खचलेला शिवाजी. राजे पूर्णपणे खचले होते आणि स्वतःला संपवण्यासाठी ते निघाले होते. कारण पन्हाळगडाचा प्रसंग, पन्हाळगडाचा वेढा हा साधा नव्हता. त्यासाठी स्वातंत्र्यामध्ये स्वराज्यासाठी कमावलेलं, स्वराज्याच्या अभिलाषेपोटी, स्वराज्याच्या विजिगेशीपोटी आम्ही जे जे काही कमावलं ते सगळं आम्हाला त्या तहामध्ये घालवावं लागलं होतं. आणि यामुळे आता कसे होणार आम्ही शिवछत्रपती, कसं उभं करायचं स्वराज्य, हा प्रश्न राजांना पडला होता. आम्ही राजांना विचारलं, राजे काय झालं? राजे म्हणाले, आऊसाहेब, आम्हास कोणाशीही बोलण्याची इच्छा नाही, आम्हाला या जगाचा निरोप घ्यावा असं वाटतोय. आमच्या पायाखालची जमीन सरकली. आम्ही म्हणालो, राजे हे हाच दिवस, हाच दिवस बघण्यासाठी तुम्ही आम्हा सती जाऊ दिलं नव्हतं. हाच दिवस बघण्यासाठी तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत जिवंत राहण्यास भाग पाडलं. जेव्हा आपण स्वराज्य स्थापन करत होतो तेव्हा तुमचे शब्द काय होते राजे? आम्ही जेव्हा सिंहासनावरती आरूढ होऊ तेव्हा कौतुकाची थाप देणारं कोण असेल? आमचे विजय बघण्यासाठी कोण असेल? आणि आता तुम्हीच असं बोलताय. असा भ्याडपुत्र माझ्या उदरी जन्मास आलेला मला कदापि सहन होणार नाही. मरायचंच असेल तर त्या जयसिंगावरती चालून जा आणि म-, लढता लढता तुम्हाला मृत्यू आला तर मी धन्य होईन की लढता लढता माझा मुलगा गेला म्हणून. पण जर आत्महत्या करणारा असा भ्याडपुत्र माझ्या उदरी जन्मास आला तर त्याचं वैषम्य मला आयुष्यभरासाठी असेल. असे खडे बोल आम्ही राजांना त्या दिवशी सुनावले. आणि दुसऱ्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी राजे आत्मविश्वासाने वावरू लागले आणि त्यानंतर त्यांचा आत्मविश्वास कधीही कोलमडला नाही. हळूहळू आमचं गेलेलं स्वराज्य, गेलेलं वैभव परत येत होतं. आम्ही त्यानंतर राजांचा धामधुमीमध्ये राज्याभिषेक करून घेतला. मग राजांचं यश, राजांची कीर्ती बघून आणि स्वराज्याचा संपूर्ण कारभार त्यांच्या हाती देऊन आम्ही निर्धास्त झालो होतो. आणि त्यांना बघत बघत शेवटी आम्ही आमचे डोळे मिटून घेतले. पण आज आज आम्ही जे स्वराज्य बघतोय, आम्हाला प्रश्न पडतो की ते हेच स्वराज्य जे माझ्या शिवबाने घडवलं, या स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राण पणाला लावले, हे ते स्वराज्य नव्हे. या स्वराज्यामध्ये आज जाती जातींमध्ये तेढ होतोय, दंगली होत आहेत, कुठे बलात्कार होत आहेत. हा देश, हे स्वराज्य खरंच आमच्या माझ्या भगिनींसाठी, माझ्या बांधवांसाठी सुरक्षित आहे का? तुम्ही आमची जयंती, आमच्या शिवबांची जयंती, आमच्या शंभूबाळांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करता का? तुम्हाला अभिमान वाटतो की राजा शिवछत्रपतींसारखं दैवत तुम्हाला लाभलं. पण जेव्हा तुम्ही त्यांचे विचार अंगी बाणवाल आणि तसे वागाल, ती खरी आमच्यासाठी आदरांजली ठरणार आहे. जर आत्तापासून आपल्या मुलांना आपली संस्कृती, आपले आदर्श हे जर आत्तापासून त्यांना सांगितलं तर त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही हो की स्त्रियांशी कसं वागायचं आणि स्वराज्य कसं घडवायचं ते. मी आजच्या माझ्या जिजाऊंच्या लेकींना, सावित्रीच्या लेकींना तेच सांगीन की समाज परिवर्तन आज तुझ्या हातात आहे. तुला आता शिवबा घडवायचं आहे आणि त्या शिवबाला घडवण्यासाठी आधी तुला जिजाऊ व्हायचं आहे. मी त्यांना शेवटी एवढंच सांगेन की तू नांदावी घराघरात, तू असावी मनामनात. तू नांदावी घराघरात, तू असावी मनामनात, घडवण्या शिवबा प्रत्येक बालक, तू असावी या चराचरात, तू असावी या चराचरात. धन्यवाद.